रामकृष्ण हरी फ्रेंड्स, तर आता मी माझ्या नवऱ्याला थोडा मस्का लावते की आपण मंदिरामध्ये जाऊया. नेताय ना मला अंबरनाथच्या महादेव मंदिरामध्ये?
येस, चला.
चला मग.
बस बस गाडीवरती.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला घेऊन जात आहे अशा ठिकाणी जिथे इतिहास आणि भक्तीचा अद्भुत संगम पाहायला मिळतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता मी चालले आहे हजारो वर्ष जुन्या अशा अमरेश्वर शिव मंदिरात. हे मंदिर फक्त दगडमातीचं बांधकाम नाही, तर आपल्या समृद्ध वारशाचा एक जिवंत पुरावा आहे. चला तर मग दर्शन घेऊया आणि जाणून घेऊया या मंदिराचं रहस्य. अंबरनाथचे हे प्राचीन शिव मंदिर अंबरनाथ पूर्व म्हणजे ईस्टला आहे. अंबरनाथ स्टेशनपासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. स्टेशनच्या बाहेरून तुम्हाला सहज शेअरिंग किंवा स्पेशल रिक्षा मिळतात. 10 ते 15 मिनिटात तुम्ही मंदिरात पोहोचू शकता. या मंदिरात पोहोचण्यासाठीचा पत्ता म्हणजे प्रकाशनगर शिवमंदिर रोड, अंबरनाथ पूर्व असा आहे. हे मंदिर भाविकांसाठी सकाळी 6 ते रात्री 9 या वेळेत खुले असते. असे मानले जाते की जेव्हा पांडव आपल्या अज्ञातवासात होते तेव्हा ते काही काळ अंबरनाथच्या परिसरात वास्तव्यास होते आणि लोककथेनुसार हे मंदिर पांडवांनी एकाच रात्रीत बांधण्याचे ठरवले होते, तेही केवळ प्रचंड मोठ्या शिळा एकमेकांवर रचून. पांडव रात्रीच्या वेळी वेगाने काम करत होते, परंतु काम पूर्ण व्हायच्या आतच सकाळ झाली. सूर्योदयामुळे पांडवांना ते काम अर्ध्यावरच सोडून तिथून निघून जावे लागले. आजही मंदिराच्या वरच्या भागाकडे म्हणजे कळसाकडे पाहिल्यास असे वाटते की काम अपूर्ण राहिले आहे. मंदिराचा गाभारा उघडा असण्यामागे हेच कारण स्थानिक लोक सांगतात. तर आता आपण पोहोचलो आहोत अंबरनाथच्या प्रसिद्ध अशा प्राचीन शिव मंदिरामध्ये. मित्रमैत्रिणींनो, या मंदिराचा संबंध पांडवांशी जोडला गेला असला तरीसुद्धा ऐतिहासिकदृष्ट्या हे मंदिर 1060 मध्ये शिलाहार राजांनी बांधले आहे, परंतु लोकश्रद्धेनुसार पांडवांची कथा जास्त प्रसिद्ध आहे. आता इथे आहे ही वालधुनी नदी, परंतु या नदीला आता पाणी नाही आहे. पावसाळ्यामध्ये बरंच पाणी असतं आणि खूप छान हिरवागार परिसर असतो.
हे मंदिर शिलाहार राजा चित्तराज यांनी बांधायला सुरुवात केली आणि त्यांचा भाऊ मुमुनी यांनी ते पूर्ण केलं. मंदिर पूर्णपणे भूमिज शैलीतलं आहे, म्हणजे दगडावर दगड रचून काळ्या पाषाणात कोरलेलं आहे. मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी इथे पाय धुण्याची सोय आहे. शक्यतो कोणत्याही मंदिरात जाण्याआधी पाय हात स्वच्छ करूनच जावे. हे मंदिर जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट होण्याच्या पात्रतेचे असून भारतीय पुरातत्व विभागाने याला संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. आहे ना आनंदाची गोष्ट? सांधा नसलेलं बांधकाम म्हणजे हे मंदिर बांधताना सिमेंट किंवा चुन्याचा अजिबात वापर केलेला नाही. दगडावर दगड रचून हे मंदिर उभे आहे. या मंदिराचे तीन भाग आहेत: मुख्य मंडप, सभा मंडप आणि गर्भगृह म्हणजे गाभारा, जिथे शिवलिंग आहे. मंदिरात प्रवेश करताना इथे दोन नंदी आहेत जे महादेवासाठी उभे आहेत वर्षानुवर्षे. हा आहे मंदिराचा सभा मंडपाचा भाग. किती कोरीव नक्षीकाम आहे आणि सर्व जे खांब आहेत त्या सर्व खांबांवर देवी देवतांचे वेगवेगळे नक्षीकाम सुद्धा आहे, जे आताच्या काळात शक्य नाही. सभा मंडपामध्ये जे खांब आहेत त्याला सपोर्ट म्हणून इथे हे लोखंडाचे असे खांब लावलेले आहेत, कारण खूप जुनं मंदिर आहे आणि ते व्यवस्थित राहावं म्हणून पुरातत्व जो विभाग आहे त्यांनी ही दक्षता घेतलेली आहे. आता ही जी रांग आहे ही गाभाऱ्यामध्ये जाते. दगडांवर अशा प्रकारचं कोरीव काम करणं म्हणजे आपण मेहंदीची डिझाईनसुद्धा एवढ्या बारीकतेने काढू शकतो का? मला खरंच खूप आश्चर्य वाटतं की इतक्या छान पद्धतीने हे मंदिर बनवलेलं आहे. अशी जुनी प्राचीन मंदिरं पाहिलं की असं वाटतं की भारत किती विकसित होता आणि किती बारीक कोरीव काम केलेलं आहे, म्हणजे त्यांचं तंत्रज्ञान किती विकसित होतं. आत्ता आपण एवढे विकसित झाल्यानंतर सुद्धा आपल्याकडे एवढं चांगलं तंत्रज्ञान नाही आहे.
तुम्हाला या मंदिराबद्दल काही माहिती आहे का? जर माहीत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी कोंडेश्वर शिवमंदिराबद्दल सांगितलं होतं, तेही पांडवांनीच बनवलेलं होतं आणि हे अंबरनाथचं मंदिरसुद्धा पांडवांनीच बनवलेलं आहे अशी मान्यता आहे. याच मंदिराच्या गाभाऱ्यातून एक भुयारी मार्ग आहे जो नाशिकला जातो अशी मान्यता आहे. तिथूनच पांडव नाशिकला गेले होते असं सांगितलं जातं. मंदिरावर असणारा भगवा झेंडा साक्ष देतो आपल्या इतिहासाची. रोज असंख्य भाविक या ठिकाणी येतात शिवशंकराच्या दर्शनासाठी. हे शिवलिंग सुद्धा स्वयंभू आहे असे मानले जाते. अशा मंदिरांमध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा असते आणि तिथे आपण आल्यानंतर आपोआपच आपल्या आयुष्यात सुद्धा पॉझिटिव्ह एनर्जी येते, सकारात्मकता येते. हे मंदिर कधीही पूर्ण न झालेले मंदिर म्हणून ओळखले जाते. याचा जो कळस आहे त्याचं काम पूर्ण करण्याचा बऱ्याच वेळा प्रयत्न केला गेला, परंतु तो अपूर्णच राहिला.
खूप छान मंदिर आहे, नक्की विजिट करा.
तर इथे हे कोरीव काम तुम्ही बघू शकता, दगडांवर दगड असे रचलेले आहेत, म्हणजे दगडांचे थर इथे आहेत आणि वरच्या बाजूला छोटे छोटे नक्षी काम आहे. आणि इथे मला काहीतरी वेगळं दिसलंय, तुम्ही पण पहा.
तर बाहेरून दिसणारी ही जी नलिका म्हणजेच सोमसूत्र आहे, जी गाभाऱ्याच्या बऱ्याच वरच्या बाजूला आहे. हे शिवमंदिर भूमिज शैलीतलं असल्यामुळे मुख्य शिवलिंग जमिनीच्या सपाटीपासून खाली एका गर्भगृहात आहे आणि अशा मंदिरांना पाताळेश्वर मंदिर असेही म्हटले जाते. खाली असल्यामुळे या रचनेला पाणी किंवा ओलाव्यामुळे धोका निर्माण होऊ नये म्हणून अशा प्रकारे नलिकांचं निर्माण केलं गेलं आहे. अनेकदा अशा नळ्यांचा वापर फक्त पाण्यासाठी नसून खोल गाभाऱ्यात हवा खेळती राहण्यासाठी, व्हेंटिलेशन किंवा वरून येणारा प्रकाश परिवर्तित करण्यासाठी देखील केला जातो. आहे ना चमत्कारिक मंदिर? तुम्ही कधी या शिवमंदिरात गेला आहात आणि तुम्हाला या रचनेबद्दल माहिती आहे का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मंदिरच्या बाहेरच्या बाजूला जे कोरीव काम आहे ह्यावर हत्तींचे कोरीव काम, त्यानंतर नृत्यांगना आहेत, अनेक देवी देव या सर्वांचं कोरीव काम इथे केलेलं आहे आणि खूपच सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. म्हणजे बघून असं वाटतं की हे कसं शक्य झालं असेल, काय त्यांनी तंत्रज्ञान वापरलं असेल, एकदम अप्रतिम. मंदिराच्या प्रत्येक थरावर वेगवेगळ्या मूर्ती पाहायला मिळतील. यामध्ये भगवान शिव, विष्णू, ब्रह्मदेव, गणपती यांच्यासुद्धा मूर्ती आहेत. विशेषतः भगवान शिवाची गजासूर संहार मूर्ती आणि नटराज हे नक्की पहा. मंदिराच्या 8 दिशांना त्या त्या दिशांचे रक्षक म्हणजे दिक्पाल कोरलेले आहेत. केवळ देवच नाही तर त्या काळची संस्कृती दर्शवणाऱ्या नर्तकी, वाद्य वाजवणारे गंधर्व आणि यक्ष यांच्या मूर्तीसुद्धा अत्यंत बारकाईने कोरलेल्या आहेत. त्यांच्या अंगावरील दागिने, वस्त्रांच्या घड्या आजही स्पष्ट दिसतात. मूर्तींच्या व्यतिरिक्त इथे अत्यंत किचकट अशा भौमितिक नक्षी म्हणजे जॉमेट्रिक पॅटर्न्स आणि फुलांच्या वेली कोरलेल्या आहेत. हे सर्व काम कोणत्याही यंत्राशिवाय म्हणजेच केवळ छिन्नी आणि हातोड्याने केलं आहे. बसत नाही ना विश्वास? माझाही बसला नव्हता, पण आपला भारत खूपच प्रगतिशील होता याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. हे मंदिर काळा पाषाण म्हणजे बेसॉल्ट या दगडाचं आहे. हा दगड खूप कठीण असतो. त्यावर इतके बारीक काम करणे हे त्या काळच्या कारागिरांच्या कौशल्याचा एक कळसच आहे.
मंदिराबाहेर असलेल्या या देवाचे दर्शन घेतले, पण ही नक्की कशाची मूर्ती आहे हे मला समजले नाही. असं वाटतं की हे गणपती बाप्पा आहेत आणि रिद्धी सिद्धीला मांडीवर घेतलेलं आहे असं वाटतं आहे. तुम्हाला या मूर्तीबद्दल काही माहिती आहे का? कारण मी बरेच सर्च केले पण मला काहीच समजलं नाही. काही जी एक ठोस माहिती पाहिजे ती मला या मूर्तीबद्दल मिळाली नाही. तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करा. मुख्य मंदिराच्या बाजूला दुसरे एक छोटे मंदिर आहे, इथे सुद्धा शिवलिंग आहे.
आणि जे आहे ना आयुध इकडची तिकडे केली आणि नावं बदलली. हे 24 प्रकार कसे केले असेल? म्हणजे 24 प्रकारांची वेगवेगळी नावं, एकच नावं नाही. आता हे मूर्ती आयडेंटिफाय होत नाही कुठल्या देवीची आहे. माता काली दिसतीये, माता काली हे दिसतीये आता.
या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे जे त्यांनी नक्षीकाम केलंय किंवा ज्या मूर्ती बनवल्या त्या पुन्हा रिपीट नाही झाल्यात. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं त्यांनी काही ना काही दाखवलेलं आहे.
हे बघा.
हम्म. छान आहे बघ, तोडलं हे.
इथले छान कोरले.
हम्म. हे बघ.
तर मित्रमैत्रिणींनो, खूप छान हे अंबरनाथचं प्राचीन शिव मंदिर आहे, पूर्ण दगडात कोरलेलं. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा आणि आपल्या प्राचीन तंत्रज्ञानाचा अनुभव घ्या. कोण म्हणतं की भारत आपला पुढे नव्हता, हे बघितल्यानंतर सगळं जग पाठी होतं असं वाटतं मला. आणि आपण भारतात जन्म घेतल्याचा गर्व होतो, अभिमान होतो. त्यामुळे तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. कुठेही असाल तुम्ही महाराष्ट्रात, भारतात, तर हे प्राचीन जे शिवमंदिर आहे इथे व्हिजिट करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sakhi चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव, हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव. पाणी दे, पाणी दे, पाणी.
हर हर महादेव,
हर हर महादेव,
हर हर महादेव,
हर हर महादेव,
हर हर महादेव.
हर हर महादेव.